आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
आजच्या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणजे नाठाळाच्या माथी हाणू काठी क्रांती पुरस्कार. मंचावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण आता इथे होणार आहे. यावर्षीच्या नाठाळाची माथी हाणू काठी क्रांती पुरस्काराच्या सर्वप्रथम मानकरी आहेत माननीय शमीभा पाटील. माननीय शमीभा पाटील यांना विनंती आहे की त्यांनी कृपया मंचावर यावं आणि आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्रीपाल सबनीस सर आणि इतर मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी माननीय शमीभा पाटील मॅडम यांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करावा. माननीय शमीभा मॅडम या तेरा वर्षापासून सामाजिक कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहेत. आदिवासी वनजमिनी जन आंदोलन, झोपडपट्टी पुनर्वसन तसेच महिला व अनुसूचित जाती जमातीच्या न्यायासाठी लोकलढा लढवित आहेत. महाराष्ट्र शासन क्रांतिज्योती ग्रामपंचायतमध्ये त्यांनी महिलांचं सक्षमीकरण केलेलं आहे. समुदाय वनहक्क व्यवस्थापन यावर चौपन्न गावात त्यांनी संघटनेबरोबर काम केलेलं आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरविण्यात आलेलं आहे. नाठाळाची माथी हाणूकाठी क्रांती पुरस्कार मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन मॅडम. सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरणाचा समारंभ इथे होतो आहे. धन्यवाद मॅडम. यानंतरचे पुरस्कारार्थी आहेत माननीय मुबारक भाई शेख. माननीय संजय आवटे सर आणि मान्यवरांना विनंती करते की त्यांनी माननीय मुबारक भाई शेख यांचा गौरव करावा. माननीय मुबारक भाई सामाजिक कार्यकर्ते आहेत. गोदान सहजीवन समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि या माध्यमातून त्यांनी अनेक शेतकरी मेळाव्यांचं आयोजन केलेलं आहे. शेतीविषयक कार्य करून त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांचं निराकरण केलेलं आहे. अभिनंदन सर, धन्यवाद. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत पुरस्कारार्थी आहेत माननीय विश्वांभर वराट सर, डॉक्टर सुहासभाई मुळे आणि मंचावर उपस्थित मान्यवरांना विनंती करते की त्यांनी सरांचा गौरव करावा. बरस बरस मोती धपाटे, बरस बरस मोती धपाटे ताजमहाल, गा गाथा स्वातंत्र्याची या ताजमहाल, अवशेष मावळतीची आस, चावट चवळी गावगाटा सरांचे असे अनेक काव्यसंग्रह प्रकाशित आहेत. या व्यतिरिक्त देखील त्यांनी अनेक पुस्तके प्रकाशित केलेली आहेत. त्यांच्या अभंग गाथेला आदरणीय न्यायमूर्ती विजय कोळसे पाटील, माननीय मामा देशमुख, माननीय गंगाधर बनवरे यासारख्या मान्यवरांच्या प्रस्तावना आहेत. त्यांच्या चावट चवळी या पुस्तकातील लावणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आलेली आहे.
अभिनंदन सर, धन्यवाद. यानंतरचे पुरस्कारार्थी आहेत माननीय सिद्दीकभाई शेख. माननीय चंद्रकांत वानखेडे सर आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी माननीय सिद्दीकभाई शेख यांचा गौरव करावा. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत माननीय Vijaymala Vijay Wathore मॅम. माननीय सिद्दीकभाई हे अपना वतन या सामाजिक संघटनेचे संस्थापक आहेत. सामान्य जनतेच्या सामाजिक प्रश्नांवर संस्थेच्या माध्यमातून न्याय देण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. विविध आंदोलनांचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. अभिनंदन सर, धन्यवाद. माननीय विजयमाला विजय वाठोरे ताई यांचा गौरव माननीय मोहिनीताई कारंडे आणि मान्यवर करतील अशी मी त्यांना विनंती करते. विजयमाला विजय वाठोरे नावातच इतके सारे विजय आहेत. मॅडम समाज समाज टीव्हीच्या संपादक आहेत. त्यांची महार नाही बौद्ध, आरक्षण, ग्रहण आणि नास्तिक ही पुस्तके प्रकाशित आहेत. तर आपले महापुरुष, बावीस प्रतिज्ञा, समाजवाणी या पुस्तकांचं त्यांनी संपादन केलेलं आहे. अभिनंदन मॅडम, धन्यवाद. नाठाळांच्या माथी हाणू काठी क्रांती पुरस्कार वितरण सोहळा इथे समाप्त झालेला आहे. मंचावर उपस्थित मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.